गंगापूर येथील जिल्हा परिषद आणि तुळशीबाग शाळेची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून इमारत नादुरुस्त झाल्याने त्याचबरोबर शाळा परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरल्याने विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आमचे प्रतिनिधी इब्राहिम शेख यांनी या संदर्भात आढावा घेतला आहे. परिसरातील काही नागरिक शाळेच्या परिसरात कचरा आणून टाकत आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. येथील जिल्हा परिषदेची शाळा सर्वात मोठी आहे. घनकचरा उचलण्यात यावे म्हणून शालेय व्यवस्थापनाने अनेक वेळा नगर परिषदेकडे तक्रार देखील केली आहे. मात्र या तक्रारीची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. नगर परिषदेने तात्काळ येथील कचरा उचलण्यात यावा अशी मागणी विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालकांमधून करण्यात येत आहे. या शाळेमध्ये विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत आहे. या ठिकाणी काही नागरिक घाणीचं साम्राज्य पसरलं आहे असं सांगत आहे आणि असे विविध साहित्य येथे आणून टाकत असून रात्रीच्या वेळी लघुशंका करतात, तसेच परिसरात शौचास बसतात, दारू पितात आणि यामुळे सकाळी विद्यार्थ्यांना नाक दाबून शाळेत यावे लागत आहे. एकूण या घाणीमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगर परिषदेने तात्काळ येथील कचरा उचलण्यात यावा अशी मागणी विद्यार्थ्यांसह शिक्षक आणि पालकांमधून करण्यात येत आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.
मी अविनाश राठोड, व्यावसायिक शिक्षक, जिल्हा परिषद हायस्कूल गंगापूर. आता आपण नुकतंच बघितलं असेल व्हिडिओमध्ये की आमच्या शाळेच्या परिसरामध्ये कशा प्रकारच्या घाणेरडं कोंबडीचे प पंख वगैरे किंवा अशा घनकचरा येऊन टाकतात, हिरवे भाले भाजीपाल्या वगैरे इथं येऊन फेकतात. याचं कारण असं आहे की विद्यार्थ्यांच्या जीवितास हा खूप मोठा धोका आहे आणि आमची शाळेची लोकसंख्या जवळपास, विद्यार्थी संख्या जवळपास साडेतीनशेच्या जवळपास आहे आणि या वास या दुर्गंध वासामुळं आमच्या पटावरची संख्या कमी होत आहे. कारण पालकांचं एकच म्हणणं आहे की तुमच्या शाळेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेचा परिसर नाही आहे. गावातले जे आजूबाजूचे दुकानं आहेत ते पूर्ण घाण आमच्या शाळेच्या परिसरात आणून टाकतात. वारंवार वारंवार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही कंप्लेंट देऊनसुद्धा आजूबाजूचे दुकानदार काही ऐकत या गोष्टीला रिस्पॉन्स देत नाही आहे. तर शासनाला आणि पोलीस स्टेशनला माझी एक विनंती राहील विनंती राहील की या गोष्टीवर कट क कडक कारवाई करण्यात यावी आणि आमच्या आम्हाला याच्यातून सुटका मिळावी अशी माझी विनंती आहे.
या अंतर्गत या शाळेमध्ये पन्नास ते पंचावन्न विद्यार्थी शिक्षण घेतात आणि परस परिसरातील जे काही मटन चिकनची दुकानदार आहे ते उरलेलं जे वेस्टेज आहे ते आणून शाळेच्या पाठीमागे टाकतात. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शरीरावर म्हणजे आजार जडण्याची शक्यता असते. तरी मला माझी अशी नम्र विनंती आहे की त्या वेस्टेज रॉ मटेरियलची विल्हेवाट दुसऱ्या ठिकाणी लावावी अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच नगरपालिकेला वारंवार निवेदन देऊनसुद्धा त्याच्यावर काही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. तरी माननीय नगरपालिकेच्या साहेबांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीवर विचार करावा आणि मुलांचं जे आरोग्य आहे ते धोक्यात येणार नाही त्याच्यासाठी काळजी घ्यावी. आणि ह्या वासामुळे ह्या शाळेची पटसंख्या दिवसेंदिवस खूप कमी होत चाललेली आहे. पालकांना जर विचारलं की तुम्ही मुलं का घेऊन जा, टी सी का घेऊन जाता, तर ते सरळ सांगतात की हे इथं खूप वास येतो, त्याच्यामुळं आम्ही इथं मुलं काही शिकवत नाही. त्याच्यामुळं या शाळेची पटसंख्या खूप कमी झालेली आहे. धन्यवाद.
खरंच या शाळेतही या वास ज- आल्यामुळे, म्हणजे येथे कचरा टाक टाकत असल्यामुळे येथे विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली आहे. येथे जे लहान बालक आहे या वर्ग या शाळेत शिकतात, आपण त्यांच्याशी थोडंसं संवाद साधणार आहे. अं, बेटा, काय नाव आहे तुझं?
सिद्धी गणेश शिंदे.
किती वर्गात आहे तू?
चौथी.
काय आहे नेमकं, काय होतं इथं? क-
अ, का खिडकी घाण वास येतो खूप.
कच
जेवायच्या टायमाला खूप मळमळ होते, डबा नाही खावा वाटत.
हं. म्हणजे कचरा काय, कोणता, काय काय कचरा आहे इथं? को- कशाचा कचरा आहे?
प कोंबड्यांचे पंख, चिकन, डुक्कर.
हां हं, हं. मग काय करायला पाहिजे इथं?
स्वच्छता.
स्वच्छता करायला. हे जे जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, लहान बालक अ, देखील आहे, ते पण म्हणताय स्वच्छता अ, करणे गरजेचे आहे. दुसरे जे अ, विद्यार्थी आहे, एक अ, हा मुलगा आहे विद्यार्थी. काय नाव बेटा तुझं?
मी लितेश भाऊराव पवार.
का काय इथं काय होतं, काय कचरा वगैरे?
इथे कोंबड्याचे पंख हे फेकले जाते. आम्ही डबा खातो, आम्हाला डबा नाही खाऊन येत येत हे घाण वास येतो.
हम्म, हम्म, हम्म. सर्व या लहान बालकांचा देखील अ, हे आहे की इथे जे कचरा आहे त्यामुळं आम्हाला खूप त्रास होत आहे. इथे आता एक, म, ज्या या शाळेच्या ज्या अ, वि- शिक्षिका आहे, आपण त्यांच्याशी थोडंसं संवाद साधणार आहोत. मॅडम, काय आहे तुमचं, काय म्हणणं आहे?
तर अ, घाण जे परिसरातील लोक घाण टाकतात, तर त्यामुळे दुर्गंधी येते वर्गांमध्ये. अ, आम्हाला जे व्हेंटिलेशनसाठी ज्या खिडक्या वगैरे सोडलेल्या आहेत, तर त्या बंदच करून राहावं लागतं आणि मग अ, हवा वगैरे येत नाही, व्यवस्थित प्रकाश येत नाही आणि लाईटामध्ये तेवढं म्हणजे व्यवस्थित होत नाही. त्यामुळे अ, ती दुर्गंधी जर म्हणजे इथून हटवायची असेल तर ती स्वच्छता करून घ्यावी लागेल आणि त्या लोकांना न- वारंवार सांगूनसुद्धा ते कचरा टाकतातच, तर त्याच्यावर काहीतरी कारवाई करण्यात यावी एवढी विनंती.
हे आपण बघू शकता, हे इकडं हे कचरा खूप साचलेला आहे. इथे कचरा खूप मोठ्या प्रमाणात आहे, आपण बघू शकता. हे या कचऱ्यामुळे या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात धोका आहे, विविध आजार जडण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे डेंग्यू वगैरे अशा विविध आजार होऊ शकते. मी Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.